अरे आमची जनाबाई म्हणली, देवा मी यसवा झाले, तुझं घर निघाले, पण कुणाचं? जनी म्हणे देवा झाले मी यसवा आणि निघाले केशवा घर तुझे. देवा पुढे नाचा, आनंदाचे आनंदाचे डोही आनंद तरंग. आणि भरत नाचा लागला. राम म्हणला, काय या भगव्या कपड्यावाल्याची ताकद आहे वा. अरे मी पाया पडत होतो थोरला भाऊ असून हे ऐकत नव्हतं, पण यानं एकच गोळी दिली, नुसतं सांगितलं, एवढ्या मारायला लागलं. नमस्कार. कोण म्हणला? भाऊ भाऊ दोघांनी दंडवत घातले. काय म्हणलं?
भरत म्हणे वाल्मिक मुनी, सुखी झालो मी तुझ्या वचनी. श्रीराम ठेवनी यावनी, शीघ्र गमनी मी जातो.
ही ववी महत्वाची बघा. काय म्हणलं भरत? वाल्मिक मुनी, माझ्या भावाला वनात मी सोडतो आणि मी अयोध्येला जातो. तो अयोध्येला राजा होण्यासाठी चालला का भावाचं कल्याण होण्यासाठी महाराज? अरे भावाचं कल्याण होण्यासाठी मी अयोध्येला जातो, पण माझा भाऊ कुठं पाहिजे? वनातच. का? पंढरपूरला पांडुरंगाच्या पुढे गेले का, नामदेव पायरीच्या वर निघले की तिथं दोन्ही साईडला भिकारी असते असते एक एक कटोरे अड्ड ते भुगणे काहीतरी घेऊन असते. आणि मग एक सुशिक्षित माणूस होता, आम्ही मागे चलत होतो बाबूराव मी. ते माणूस म्हणला, तुम्ही रस्त्यात का बसलात, बाजूला बसा. ते भिकारी काय म्हणलं त्या रस्ते सुशिक्षिताला, ते म्हणला, ए शान्या, आम्ही कुठे आहे? रस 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 कशात आहे? त्यात आहे. अरे आम्ही रस्त्यात आहे म्हणून रस त्यात आहे. आम्ही परमार्थात आहे म्हणून रस यात आहे. आम्ही जर परमार्थ सोडून नदीला मासे माराय गेलो, रस्त्यात आहे अजिबात आपण जाणार नाही दादा. पण समजा समजायला काय बरं आहे, एक दोन शहाणे मुंबईला गेले, समुद्र बघितला, समुद्र बघितला का नाही? बघितला. एक जण अतिशय होता, तो म्हणलाय समुद्रातले मासे, समुद्र जर पेटला तर मासे कुठे जातील रे? अधिक शाणा म्हणत त्याला, तो म्हणला समुद्र पेटले मासे कुठे जातील? ते एक माझ्यासारखा अधिक बाबूराव सारखा शाणा, तो म्हणला त्याला काय नारळाच्या झाड होय काय नव्हे? बाबूरावापेक्षा बिभीषण महाराज शाणा. बिभीषण महाराज मला नारळाच्या झाडावर एका त्या काय म्हशीत होय?
अंदाज काढायला काय बोर आहे? आय अरे रस्त्यात आहे का? राम वनात राहणार आहे, मी राज्यावर जाणार आहे. राज्यावर जाऊन माझी अपकीर्ती आहे, पण वनात राहणाराची कीर्ती होणार आहे, मी जायला तयार आहे.
उल्हास भरताचा देखून वाल्मिके दिदले आलिंगन, भरते केले साष्टांग नमन, सुख संपन्न तेने राम.
उल्हास आला,
वाचक
भरतालाही झाला,
मारुद्र महाराज मायकर चारदरी.
भरतालाही आनंद झाला, वाल्मिक ऋषीलाही आनंद झाला. अडचण आहे त्यांची. वाल्मिक ऋषीलाही आनंद झाला, रामालाही आनंद झाला, सगळ्यांनी आनंद झाला.
वाचक हरिभक्तपरायण गुरुवर्य बिभीषण महाराज मुंडे चारदरीकर. चलू द्या.
चलो देऊ काय राहिलंय अजून काही? आणि भरतानं साष्टांग दंडवत घातला. माय बापो, दंडवत घालताना आठ अंग टेकले पाहिजे असे शास्त्राचा नियम आहे. आपण तेवढं करू शकत नाही. आपले कपडे बरं ते इस्त्री मोडती काय न होतं. आठ कोटाने समजा आठ आठ भाग शरीराचे टेकले पाहिजेत. पण एक गोट अंगठे, गुडघे, गोटे, कमर, छाती, डोकं, हात, आठ आपले आपले मापून बघा. त्याला म्हणायचं साष्टांग. तो दंडवत भरतानं घातला. भरताला वरच्यावर कुणी उचलला? वाल्मिक ऋषीनं. आणि काय केलं? आलिंगन दिलं. माय बापा, एखाद्या मोठ्या महात्म्यानं जर माणसाला नुसतं ओळखीलं का महाराजानं, एखाद्या चांगल्या आमच्यासारखे हेंद्रे कुणाला बळच बळ हा हा तुम्हाला ओळखीलं, त्या म्हणाला अर्थ नाही. एखादा महात्मा आहे आणि त्या माणसानं जर नुसतं ओळखीलं तर माणसाचं पोट भरल्यासारखं वाटतंय. वाटतंय का महाराज? मी एकदा तुम्हाला ओळखीलं नाही, तुम्हाला किती राग आला? नाही, ते मला ओळखू येत नाहीत माणसं. तो माझा माझा काय वीक पॉईंट आहे समजा. आणि मग त्या महात्म्यानं जर नुसतं ओळखीलं तर आनंद वाटतंय, आणि महात्म्यानं जर डोक्यावर हात फिरविल्यावर त्याच्यापेक्षा आनंद आहे, आणि महात्म्यानं जर कडकडून मिठी मारल्यावर अरे दिव्य झाली माझी काया, सोन्यापेक्षा पवित्र काया होती साधून आलिंगन दिल्यावर, होती का नाही? पण साधून आलिंगन द्यावा आणि ती अपेक्षा आपण साधुकूनच करावा. कुणाच्या बी आलिंगनाचे उपयोग त्याला लय मोठ्या ओव्या आहेत, पण त्या सांगायच्या इथं गरज नाही. चला.